आणि आपले 5000 सबस्क्रायबर लवकरच होतील, सो तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दिसत असेल इथे सबस्क्राईबचा बटन आहे, तुम्ही सबस्क्राईब नाही करत ना यार, सबस्क्राईब करा ना यार. नुसतं बघून सोडता तुम्ही, असं नाही का करू. इथे सबस्क्राईबचा बटन आहे, तो लवकर क्लिक करा. टाकली या, उभा राहा. शिट यार, एक बूट पडला यार. शिट. पंकज भाई उठाओ ये बूट, इसको पहनाओ, अच्छे से पहनाओ.
बाबू बूट घाला.
किसन काढला ब्लॉग चालू केला.
<laughs> मला माहित होतं काय ना काय बोलशील.
आता सांगते ना, मग आता सांग तुला कमेंट मध्येच किती सांग बोलतील बघ कमेंट करून.
नाही नाही, तुला माहित आहे ना मी ब्लॉग बनवत नव्हतो.
हा, काय प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे काय आमचा बंटी ब्लॉग बनत नव्हता.
<laughs> गाईज, 4 वाजताच वहिनीवर कोणीतरी जवळच्याच माणसाने मोबाईल गायब केलेला, पण सांगितलं नाही. बोलतोय वहिनी फुल टेन्शन मध्ये होते काय seriously. Hey guys, good morning. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, सकाळचे 7 वाजलेत. मस्त दुकानावरती आलोय. अजून दुकान वगैरे लावायची सुरुवात केलेली नाही आहे, म्हणजे साफसफाईच नाही केले. सो जस्ट हे दादा पाणी कोणी खाली गेलं रे?
त्याला मला असं दिसत नाही का तुला? पाणी बघ किती बघ.
शिट यार, मेहनत वाया गेली वाटतं.
गेली वाला आलो तुम्ही नाही.
पेपर खोट्या. गाईज आम्ही म्हणजे दादा मी एक साईडला बरफ कापत होतो, दादा पण आलेला. सो काल सोमवार होता ना, त्यामुळे पाणी वगैरे सर्व काय भरून ठेवलंय. आलो तर पहिले एक एक चाय पिऊ. दादा तुला चाय घेऊन येऊ का? चला नंतर काम करू. आलोय तर पहिले एक चाय पिऊ. जोपर्यंत चाय पित नाही तोपर्यंत आपला काय होतं त्याला माइंड फ्रेश होत नाही. हा शपथ सिरियसली काही सकाळ सकाळी जेव्हा चाय नाही पिली ना, काम करायची इच्छाच होत नाही, कुठलंच काम करू वाटलं नाही कुठलाच.
पावर येत नाही अंगामध्ये.
सो चला आलोय तर पहिले एक एक चाय पिऊ, लगेच आपलं काम करायला घेऊ. सो या साईडला चायवाला. सो बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग चालू केलाय मी, म्हणजे आता तर विचार केले मी कंटिन्यू ठेवील असा विचार करतो, आता कंटिन्यू ठेवील न वापस उद्या सकाळी उठलो तो विचार येतोय आला करू का नको, करू का नको. सो आजपासून आपला ब्लॉग कंटिन्यू येईल, डेली ब्लॉग आपले येत राहतील. सो चला आलोय तर पहिले एक एक चाय पिऊन घेऊ चायवाल्यापाशी.
समाचार वाला आहे.
ये आज चाल बजा ये भाई दे जल्दी माँ आएगी. चला काहीच एक एक चाय पिऊ. असंच करतो यो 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 चायवाला या साईडला होता, आता इथे पुरी भाजीवाला वापस आलेला आहे. जागा नव्हती ना म्हणून. आणि या साईडला काम चालू होतं पाईपाचं. हे बघा इथे वहिनीचं दुकान या साईडला.
चला गाईज, आले तर पटापट एक चाय पिऊन घेऊ, मग लगेच आपला काम आहे तो करून घेऊया. कैसा लग रहा है रे? मैं बहुत दिनों बाद वीडियो बना रहा हूँ, तेरे को कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है भाई.
तू बोल रहा था ना तेरे वीडियो नहीं आ रहे.
हाँ.
अभी
आएगा ना.
अभी रोज डेली अपना ब्लॉग आएगा, सिर्फ तू देखते रहना. देखेगा ना? हाँ, दो दो.
ये सब.
नहीं, सादा ही दे. अभी माँ नहीं है, मारने के बाद उधर से देखा माँ आएगी ना, वापस दो चाय लेके आ.
छोटा की बड़ा?
आप ही छोटा ही दे. गाईज, आता चाय बी कमी केले. सकाळी दोन न संध्याकाळी दोन, दोन म्हणजे चारच टाइम पितो अख्खी दिवसात. नाही तर पहिले व्हायच्या 10-12 चाय, आता नाही. चला, एक एक चाय पिऊन लगेच जाऊ. गाईज, दुकान म्हणजे सर्व काही साफसफाई करून झालेली. हे टाटा वगैरे लावून झालेले आहेत. हे बघा, आता बाहेर झाडू मारून घेतो. इथे बघा किती घाण आहे. गाडी पण नाही आली आहे. गाडी येईल तेव्हा बघू. त्याच्या अगोदर पहिले साफसफाई करून घेऊ. इथं खूप घाण आहे. नाही, हे दुकान SP Sandesh sea food shop. हे बघा, हे बदलापूर पाईपलाईन हायवे तुम्हाला तर माहीत आहे. नाथ इकडे कोलेगाव, तो रोशन दादा शॉप आहे. तर चला, पटापट पहिले झाडू वगैरे मारून घेऊ, मग लगेच दुसरं काम करायला घेऊ, कारण की आता मारला ना नंतर टेन्शन नाही राहणार. हे बघा, अनिल भाई बी चाललेला आहे. सो चला, पटापट हे सगळं झाडू बिडू मारून घेऊ, लगेच ब्लॉग कंटिन्यू करू. तर गाईज, वाजलेत सकाळचे 9. सर्व साफसफाई करून झालेली आहे, सर्व मावरा पण लावून झालेला आहे. मावरा तर एकच नंबर आहे. सो चला, पहिले तुम्हाला वाव दाखवतो. बघा, या साईडला मस्त वाव आहे, पिवली वाव. आज जरा छोटी वाव आहे. दादाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, पूर्ण 22 किलोची वाव आणलेली आहे. तिला डेंजर होते. ही जरा असेल 14-15 किलोच्या असेल. चला, तुम्हाला मावरा दाखवतो. या साईडला आहे मस्त मोठी सुरमई आहे. या साईडला कोलबी आहे. हे खापरी पापलेट आहेत. सुरमई आहे मोठी, ही छोटी सुरमई आहे. या साईडला काय बोलतो त्याला?
जिताडी.
जिताडी नाही आहे, काहीतरी बोलतो त्याला नाही माहित.
ए जिताडी आहे.
ही
बेटकी.
ही जिताडी आहे, ठीक आहे. यो नाही जिताडी, यो एकलाच काहीतरी आहे. पोता आहे तो, पोता वाटतं
जिताडी आहे.
ना. जिताडी ही इथे जिताडी.
बाबा, जिताडीच आहे.
अरे बाबा बाबा, सकाळी सकाळी मामाने घेतले वाटतं.
या इकडे व्हाईट पापलेट आहेत. येस मामा, हे काय बोईस
पारसे.
पारसे. पाला बी असंच असतं ना, पण पाला वेगळा असतो.
हा. नाही. मला वेगळा.
गाईज वाव बघा, पोचे, कोलबी, लाल कोलबी.
ते छोटे रावस.
हा ते छोटे रावस. हे बघा, हे छोटे पापलेट आहेत. इथे मोठे बांगडे आहेत, इथे छोटेच या साईडला. आणि हे बोंबील या साईडला मांदेली.
बांगड्यांची पिल्ल.
हा
बांगड्यांची पिल्ल.
पिल्ले. तो बघा तो आवाज येतो. काही आजचा मावरा असा आहे. आई गेली फ्रेश व्हायला घरी. सो आई येईल, मामा पण येतील, नाश्ता वगैरे मग लगेच करू. मग एक आधी बर्फाचे कापून घेऊया. सर्व काम झालंय, सर्व म्हणजे सर्वच. आज पाणी पण जाणार होतं मामा बोलले, पण गेला नाही म्हणून सर्व साफसफाई करून घेतलेली आहे. हे बघा अख्खे दुकानाचे चकचक एकदम, काय बोल त्याला, स्वच्छता करून घेतलेली आहे पूर्ण घाण. हे फ्रीज, तो फ्रीज, तो एक फ्रीज आहे. त्या पेट्या बिट्या सर्व काही सर्व काम करून झालेलं आहे आपला. आता फक्त एवढंच बाकी असेल की आपल्याला नाश्ता करून एक बर्फाची लादी कापायची आहे. त्यानंतर आपलं काहीच काम नसतो. मग संध्याकाळपर्यंत 4 वाजेपर्यंत आपल्याला काहीच काम नसतं. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आजचा ब्लॉग कसा होतो ना कसा नाही ते नाही माहीत, पण तुम्ही ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले 5000 सबस्क्रायबर लवकरच होतील, तर तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दिसत असेल इथे सबस्क्राईबचा बटन आहे, तुम्ही सबस्क्राईब नाही करत ना यार. सबस्क्राईब करा ना यार, नुसतं बघून सोडतो तुम्ही, असं नाही का करू. इथे सबस्क्राईबचा बटन आहे, तर लवकर क्लिक करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सो चला भेटूया नंतर. तर गाईज यो टकले आलेलं आहे, बघू शकता. टकली या, उभा राहा. शिट यार, एक बूट पडला यार. शिट. पंकज भाई उठाओ ये बूट, इसको पहनाओ, अच्छे से पहनाओ.
बाबू बूट घाला.
या इधर.
बाबूचे फॅन लोक आलेले आहेत.
बाबू बूट घालच आहे.
अरे पैर सीधा कर.
ए यार पैर से यार, पंकज भाई ऐसे क्या कर रहे हो? जब तक लड़के को प्यार प्यार से समझाओगे नहीं तब तक समझेगा नहीं.
हाँ चल.
ये बता पंडित.
बाबू कशी आहे?
नहीं नहीं, किसी के पास नहीं आएगा वो, हमारे पहचान का है ना, तुम्हारे पास नहीं आएगा.
हा बाबू जेवला बिवला की नाही जेवला?
नहीं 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 आएगा वो, डर रहा है तुमसे पंकज, तुमसे डर रहा है वो. तुम जरा डेंजर दिख रहे हो, तुम तो तुमसे ज्यादा ही डर रहा है लगता है.
डर रहा है.
बाबू तुझा पप्पा कुठे आहे?
इसको तुम ले लो, देखो आता है क्या.
ए चल बाबू, बाबू चल.
पप्पा कुठे आहे?
बाबू दादा जा.
ए बाबू चल, आई पास. ए बाबू चल, आई पास, आई पास.
ए बाबू पर्सेलला.
अरे बाबा बहुत नखरे इसमें, क्या बताओ. काही जो आला ना नाक्यावर एक एका जागेवर शांत बसणारच नाही यार.
बसणारच नाही.
हे बघा, आणि कोणाजवळ जाणार पण नाही तो, आपल्या ओळखीच्या माणसाकडेच जाईल तो. तर काहीच पोहोचलोय दुकानावरती. दुपारचे वाजलेत, 4:15 वाजलेत. सकाळपासून ब्लॉगमध्ये काही शूट करायला भेटलंच नाही, सो त्यामुळं काही केलंच नाही. सो आत्ताशी दुकानावरती आलोय, आता दुकान वगैरे लावून घेऊया, लगेच भेटूया. आणि या साईडला बघा बाईची माणसं कशी झोपलेत. जाणे सोजा, मी डिस्टर्ब नाही करूंगा. आता ह्यो आत्ता उठला, राक्षसारखे झोपतात राक्षसारखे. या साईडला काम चालू आहे पाईपाचा, तो बघा, त्यामुळं आपण पाणी सध्या तिकडून आणतोय. चला आलो तर पहिलं दुकान वगैरे लावून घेऊ, लगेच भेटू. सो आपल्या इथं पाणी पण भरलेलं आहे. आता ही टाकी खाली गेली, आता इथे संध्याकाळी पाईप लावू. ऊन पण खूपच लागते काहीच, काय करू काय नाही काही समजत पण नाही. फक्त टाटा लावून ठेव, बाकी मावरा वगैरे नको लावायला. तिथं पाणी वगैरे मारू रस्त्यावर मस्त. तर चला पहिले फळं वगैरे धुवून घेऊ, मग लगेच भेटू. तर तुम्हाला दाखवतो बघा. आता थोडेच वेळ इथे खूप ट्रॅफिक होईल, तो तुम्हाला सांगतो का. मध्ये पडले लोरी बंद पडली ती बघा, तिथे लोरीचं काम चालू आहे. बरीचशी माणसं पण आहेत काम करायला. सकाळपासून बंद पडली ती, अजून तिथं काम नाही झालं, म्हणजे झालंय वाटतं, नाही तर सकाळी पूर्ण वन साईड होती, पूर्ण या साईडला वाकलेली. आता सरळ केले, नशीब, नाही तर संध्याकाळपर्यंत असं आई शपथ इथे ट्रॅफिक झाली असती. असं पण संध्याकाळच्या टायमाला आपल्या नाक्यावर ट्रॅफिक होतच राहतं. मला काय नाही, लगेच दुकान लावून घेऊया आणि लगेच ब्लॉग कंटिन्यू करू. सो अर्धी लादी बर्फाची, दादा आता येईल, ही अर्धी लादी कापेल, तो माझ्यासाठी एक लादी ठेवेल, तर एक लादी मी स्वतः कापेल. तर चला दुकान वगैरे लावून घेऊ, लगेच भेटू. तर काहीच रात्रीच्या वाजलेत 7:45 वाजलेत. दादाने दादाच दुकान बंद केलेलं आहे बघा. या साईडला अजून बंद करतोय, बंद नाही गेला प्रॉपर, बंद करतोय. ही सर्व साफसफाई बी करायची बाकी आहे. सो दादा चाललाय बाबूला घेऊन दवाखान्यात, त्यामुळे दादाने आज लवकरच दुकान बंद केला. सो आपण तोपर्यंत काचे वगैरे पाजून घेऊ, भांडे वगैरे ते धुवून घेऊ, तर लगेच आपलं दुसरं काम होतं. बरं फोडायला बर्फ तर पाहिजे.
बरोबर आहे ना, अर्धी लादी होती ना.
हा माझा ते देणार आहे बोलतो,
कोणाला देणार नाही, फोडून घ्या तो येन तावाची गोष्ट.
आला वापस तू वांदे करशील रे.
काही करत नाही मला.
वैताग येतो सकाळी सकाळी ते बर्फ कापायचा शपथ. चला काही बंद केले दुकान तर लगेच आपला बी करू, भेटू.
मला पैसे नाही ना, धंदा नाही ना. उद्या माग
पहिले जाऊया वडापावले वहिनीकडं, बरेच दिवस झालं गेलो ना, तिला बघू, विचारू कसं वाटतं कसं नाही ना रे. वडापाव खायला चाललो रे, पोकरताना मी पैसे देतो वहिनीला विचार.
काढता.
वहिनी असं काय बोलतो पोकरता रे?
मला का माहित.
वहिनीला विचार. चल बाय. गाईज, दादाचं आता जस्ट दुकान बंद केलंय ना, आलोय वहिनीच्या इथे.
वहिनीचा
सो
किती दिवसांवर काढला ब्लॉग चालू केला?
<laughs> मला माहित आहे काय ना काय बोलशील.
आता सांगते ना, आता सांग तुला कमेंट मध्येच किती सांग बोलतील बघ कमेंट करून.
नाही नाही, तुला माहित आहे ना मी ब्लॉग बनवत नव्हतो.
हा, काय प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे काय आमचा बंटी ब्लॉग बनवत नव्हता.
<laughs> गाईज, 4 वाजताच वहिनीवर कोणीतरी प्रँक केलेला, कोणीतरी जवळच्याच माणसाने मोबाईल गायब केलेला, पण सांगितलं नाही.
हा,
बोलतोय वहिनी फुल टेन्शन मध्ये होते काय सिरियसली.
तुझा मोबाईल गेला म्हणून.
हा ना, मोबाईलच्या कव्हर मध्ये पैसे ठेवलेले वहिनीने.
मोबाईल कोणी चोरून
किती होते?
त्या या 2000 होता, 2000 वहिनीला मी गेलत, 4000 होत.
हा, 4000 होता. नशीब तुम्ही 2000 पहिलेच काढलेलं.
हा हा,
तुला माहित होतं वाटतं इथंच प्रँक करणार कोणतरी.
चालू.
<laughs> लय डेंजर काम आहे बाबा यांचा. गाईज, वहिनीनी पूर्ण 15 दिवसानंतर वहिनीने दुकान चालू केलेलं आहे. हे बघा, हे वहिनीचं दुकान. अजून सपरा बांधला बी बाबा, तुझा बी साधा काम नाही वाटतं.
आम्हा आता ते साधा काम आहे. बनवू दिया ना 20 का भजी और एक पाव किती 25 हुआ, 15 का वड़ा हुआ, कितना हुआ? 40 हुआ ना. हाँ
15 का वडापाव दे रही हो?
हाँ याला 15 लागलं, जाऊ दे तर आपला पाहायचा.
15 का वडापाव दे रही हो? गाईज, आपला बाईच्या दुकानावर कामाला म्हणून कमी मध्ये
हा, नाही तर 18 दिलता.
18 रुपये आहेच असं मध्ये.
हा बंटीला
गरम <laughs> गरम गरम काढले का बघू पहिले.
अरे गरमच काढला ना आता बघ.
पण गरम नाही लागत पण वहिनी, खोटं का बोलतोय?
असा मारून ना गरम नाही लागत.
गाईज, तुम्ही जर कधी आले ना आपल्याला आपल्या दुकानावर, तर वहिनीच्या इथं या, नक्कीच वहिनीचा एकदा वडापाव खाऊन बघा.
वहिनीने घेतला वडापाव खायला.
चांगला असेल तर वहिनीला बोला, नसेल तर नका बोलू.
हा हा, चांगला असेल तर चांगला सांगा.
<laughs> ना वहिनी असं बी चांगलाच बनवते वडापाव खरंच. <laughs> वहिनीने कटलेस बिटलेस काढायची सुरुवात केलेली आहे.
हा, किती महिने एक पॅटीस पॅटीस कटलेस
मग कटलेस बी बोलतात त्याला,
कटलेस बोलतात, पॅटीस बोलतात, सँडविच बोलतात.
सँडविच बोलतात मग.
हा.
तर गाईज, रात्रीचे वाजले 10:30 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकर लवकर जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.